मीन राशी राशीचक्रातली शेवटची रास आहे आणि तुम्हा आणि या या राशीचा स्वामी गुरु आहे. म्हणजे मकर, कुंभ आणि मीन या तीन राशींना sadesati आहे, त्यात मीन रास पण आहे. त्यामुळे मीन राशीच्या साडेसातीचा प्रथम टप्पा संपून दुसरा टप्पा चालू आहे. त्यामुळे मीन राशीला थोडा हा त्रासदायक कालखंड या वर्षीचा आहे. त्यामुळे त्यांनी काळजी घ्यावी, मुख्यतः आरोग्याची काळजी घ्यावी आणि मीन राशीच्या लोकांनी वैद्यकीय सल्ले वेळोवेळी घेऊन त्याप्रमाणे स्वतःवर ट्रीटमेंट करावी, म्हणजे आरोग्याचा त्रास जास्त होणार नाही, वैद्यकीय बिले जास्त लागणार नाही. म्हणजे आरोग्याची काळजी हा मुख्य विषय या बाबतीत मीन राशींसाठी आहे. पण बाकी आर्थिक बाबतीत, नंतर असणाऱ्या प्रमोशनल गोष्टींच्या बाबतीत मीन राशीला शुभ परिणाम मिळतील. कारण स्वतः गुरु महाराज जे आहे मीन राशीला असल्यामुळे, त्यांच्या स्वराशीत असल्यामुळे आर्थिक प्रगती ही मीन राशीची यावर्षी भरपूर आहे. पण आरोग्य समस्यांचा थोडा त्रास असू शकेल, त्यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे. त्यामुळे मीन राशीसाठी हे संमिश्र आहे. आरोग्याबाबतीत त्रास आहे, पण आर्थिक बाबतीत, प्रगती बाबतीत हे वर्ष चांगलं आहे. तर त्या दृष्टीने काळजीपूर्वक काम करावे, म्हणजे मीन राशीला हे वर्ष दोन हजार तेवीस हे उत्तम जाईल. मकर राशी, मकर राशीचा स्वामी शनी आहे. आता मकर राशीतून शनी महाराज हे मकर संक्रांतीला कुंभ राशीत जाणार आहे. मकर राशीला साडेसातीचा प्रभाव चालू आहे. मकर, कुंभ आणि मीन या तीन राशींना sadesati असल्यामुळे मकर राशीची sadesati ही शेवटच्या टप्प्यात येईल. त्यामुळे मकर राशीच्या लोकांना उतरती sadesati असल्यामुळे कालखंड चांगला आहे. त्यामुळे मकर राशीच्या लोकांना येणारा प्रत्येक दिवस काहीतरी चांगल्या आणि नवीन गोष्टींचा घडू घेऊन येईल, ज्या त्यांच्या जीवनासाठी शुभ असतील. त्यामुळे मकर राशीच्या दृष्टीने दोन हजार तेवीस हे वर्ष शुभत्वाकडे आहे आणि या दृष्टीने त्यांचे आर्थिक प्रगतीचे द्वार किंवा मार्ग मोठे होतील किंवा बढती असेल कार्यक्षेत्रात किंवा नोकरीमध्ये ते पण होईल किंवा अजून नवीन आर्थिक कमाईचे मार्ग त्यांना मिळू शकतात आणि कुटुंबियांबरोबरचे संबंध चांगले द विकसित होतील. साडेसातीचा अशुभ प्रभाव कमी होऊन साडेसातीचा शुभ प्रभाव जो असतो, ज्याला आपण म्हणतो sadesati पथ्यावर पडणे, ही मकर राशीच्या दृष्टीने महत्त्वाची बाब दोन हजार तेवीसमध्ये आहे. त्यामुळे मकर राशीला हे वर्ष अत्यंत उत्तम आहे. कर्क राशी, कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे आणि त्यामुळे कर्क राशीच्या लोकांचं बऱ्याच संवेदनक्षम अत्यंत मन असतं. बारीक सारीक गोष्टींमध्ये वाईट वाटून घेणे, वाईट दुसऱ्याला अकारण, दुसऱ्यांच्या बऱ्याच गोष्टी अकारण मनावर घेणे, कोणी थोडं जरी काही बोललं तरी त्याचा एक प्रकारे मनाला वाईट वाटून स्वतः त्याच्याबद्दल विचार करत बसणे, अशा प्रकारच्या संवेदन क्षमता खूप असते. परंतु हे सध्याच्या वर्षात दोन हजार तेवीसमध्ये कर्क राशीच्या लोकांनी सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे. कारण या वर्षात बऱ्याचदा त्यांना याचे परत अनुभव येऊ शकतात का लोक त्यांना अकारण त्रास देत आहेत, चुकीचं बोलत आहेत, त्यांची क्षमता असून त्यांच्यापासून काहीतरी चुकीच्या गोष्टींमधून त्यांना अडकून ठेवण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे कर्क राशीच्या दृष्टीने ग्रहस्थिती बघता आणि दोन हजार तेवीस त्यांना अत्यंत काळजी घेणं आवश्यक आहे. कोणत्याही अतिसंवेदन क्षमता असणं चुकीचं राहील. त्यांनी थोडं प्रॅक्टिकल अप्रोचनी जीवन यावर्षी जगावं, कोणाचं म्हणणं मनावर फारसं घेऊ नये आणि आनंदी रीतीने राहण्याचा प्रयत्न करावा.